विराट अशा प्रकारच्या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून बीड जिल्हा परिषदेचे विविध शिक्षक संघटनांचे शिक्षक बांधव शिक्षक संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून एकत्र येऊन शिक्षकांच्या प्रश्नाला वाचा फोडून आपले जे शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते शासनाच्या शासन दरबारी मांडून ते प्रश्न सोडवून त्याची सकारात्मक अशा प्रकारची अंमलबजावणी करणे, काही GR जे शिक्षकावर अन्याय करणारे आहेत ते GR रद्द करणे या प्रमुख मागणीसाठी सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स ते जिल्हाधिकारी कार्यालय या 3 किलोमीटर असे जे अंतर आहे त्या अंतरावरील मोर्चासाठी भर पावसामध्ये आज बीड जिल्हा परिषदेतील विविध शिक्षक बांधव विविध 11 तालुक्यातून एकत्र आलेले होते. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज एकाच दिवशी 25 सप्टेंबर 2024 या दिवशी संपूर्ण जिल्ह्यातून मोर्चा जो निघालेला होता त्या मोर्चाच्या मागणीसाठी कोणत्या कोणत्या प्रकारच्या मागण्या आपण शासन दरबारी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासन दरबारी पोहोचवणार आहात. केज तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेचे सचिव आदरणीय सारुक सर या ठिकाणी आहेत. सारुक सरांना विनंती करतो की आपण शिक्षकांचे कोणते प्रश्न प्रामुख्याने शासन दरबारी मांडणार आहात.
शासनाने शिक्षकाच्या विरुद्ध वेगवेगळ्या प्रकारचे GR काढलेले, 20 पटसंख्या असलेल्या शाळेवर, त्याचबरोबर आता काल परवाच एक 10 पटसंख्या आहे. ज्या ज्या ठिकाणी शिक्षक काम करतात त्यांना काम करू देत नाहीत आणि असे जे अन्यायकारक GR आहेत ते रद्द करावेत आणि शिक्षकांना आपलं काम करू द्यावं, हे आमचं प्रमुख या मोर्चातून मागणी आहे.
आजचा जो मोर्चा आहे या मोर्चाच्या माध्यमातून आपण जे प्रश्न मांडलेले आहेत ते सुटतील असं आपणास वाटतंय का वैभवजी झिरपे सर?
निश्चितच हा जो शिक्षकांचा मोर्चा आहे तो अति विराट झालेला आहे. निश्चितच या संख्येमुळं शासनाला या मोर्चाची दखल घ्यावीच लागणार आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी जे काही अन्यायकारी जे काही GR आहेत ते शासन मागं घेतल्याशिवाय राहणार नाहीत अशा अपेक्षा वाटते.
बीड जिल्हा परिषदेचे आदर्श शिक्षक आदरणीय बबनजी तांबे सर आणि शिरूर तालुक्यातील खंबीर अशा प्रकारचं शिक्षक नेतृत्व आपल्या या शिक्षक समन्वय समितीच्या माध्यमातून जो मोर्चा निघालेला आहे बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर, तर प्रामुख्याने कोणते प्रश्न आपण घेऊन या जिल्हाधिकारी कार्यालयावर चाललेलो आहोत?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचा जो शासनाच्या विरोधामध्ये आपण मोर्चा काढलेला आहे तर तो कुठल्याही वेगळ्या कारणासाठी नसून सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षकाची नेमणूक ही शासनाने अगदी गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षण देण्यासाठी केलेली आहे. परंतु जो मूळ हेतू आहे, मूळ शिक्षणाचा हेतू बाजूला ठेवून शासनाने जे शिक्षकाच्या माथ्यावरती अनेक प्रकारचे शैक्षणिक कामं की ज्याची यादीसुद्धा आता वाचता येणार नाही, एवढे कामं शासनाने जे लादलेले आहेत आणि दररोज कमीत कमी 10-5 10-5 जे GR शासन शिक्षकाच्या बाबतीत काढत आहे, तर या संदर्भात यांना विरोध करण्यासाठी आजचा हा विराट मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे आणि निश्चित या मोर्चाची दखल शासनाने घ्यावी अशी माझी शासनाला विनंती आहे.
शिरूर तालुक्यातील आदरणीय शिक्षक, नवप्रमशील आणि आदर्श शिक्षक सप्रे सर या ठिकाणी आहेत. सप्रे सर, कोणते प्रामुख्याने प्रश्न घेऊन आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेला आहात?
महत्त्वाचा प्रश्न आत्ता तांबे सरांनी जो मांडला त्यालाच मी पुष्टी देतो की जे काही करायचंय ते आपल्याला विद्यार्थ्यांसाठी करायचंय आणि विद्यार्थ्यांसाठी जे करायचे त्यासाठी मनुष्यबळाची कमतरता पडते. अनेक उपक्रम आहेत की दिवसातून अनेक पत्र येतात आणि पत्र वाचण्याचा आणि तो पूर्ण करण्याचा भडीमार हा शिक्षकांवरती येतोय, हा कमी केला पाहिजे आणि याच्यासाठी वेगळं मनुष्यबळ जर वापरलं तर ते अधिक सोयीस्कर होईल. असे अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न शासनाने सोडवावेत या विनंतीसाठी आम्ही इथं आलो.
धारूर तालुक्यातील आदर्श शिक्षक, कविवर्य, साहित्यिक, लेखक, शिक्षकांच्या प्रश्नासाठी वाचा फोडणारे आदरणीय विक्रमजी डोईफोडे सर या ठिकाणी आहेत. डोईफोडे सर, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर 3 किलोमीटर भर पावसामध्ये शिक्षकांचे कोणते प्रश्न घेऊन निघालेले आहात?
शासनाने मागच्या काही काळामध्ये अनेक चुकीचे शासन निर्णय काढलेले आहेत. कमी पटाच्या शाळेवर सुशिक्षित बेरोजगारांची नेमणूक करणे, सेवानिवृत्त व्यक्तीची नेमणूक करणे. सेवानिवृत्त याच्यासाठी केलं जातं की त्या व्यक्तीची कार्यक्षमता घटलेली असते. मग पुन्हा वाडी तांड्यावर शिकणाऱ्या मुलासाठी जर सेवानिवृत्त माणसाची नेमणूक केली, अप्रशिक्षित माणसाची नेमणूक केली, तर वाडी तांड्यावर खेड्यापाड्यामध्ये जो माणूस राहतोय तो पुन्हा त्या तांड्यापासून दूर जाईल. विकासापासून कोसो दूर अशा माणसाला ढकलण्याचं काम शासन करत आहे. गोरगरिबाची, खेड्यात राहणाऱ्या, वस्तीवर वाडीवर राहणाऱ्या माणसाची लेकरं शिकली पाहिजेत आणि जिल्हा परिषदेमध्ये च्या शाळेमध्ये शिकणारी मुलं ही सामान्यांची मुलं आहेत, गोरगरिबांची मुलं आहेत. त्याच शाळा जर शासन फायद्याच्या नावाखाली, बचत करण्याच्या नावाखाली शाळा वाऱ्यावर सोडत असेल तर गरिबांना पुन्हा गरिबीच्या खाईमध्ये ढकलण्याचं हे शासन निर्णय घेत आहे. ते लोक गरीब आहेत, ते निरक्षर आहेत, पण त्यांचं शिक्षण, त्यांच्या मुलांच्या भविष्याचं शिक्षण वाचवणं हे आजच्या शिक्षकांचं, शिक्षक संघटनांचं काम आहे. आणि शासनाला नम्र विनंती आहे, गरिबांच्या मुलांना शिकू द्या, शिक्षकाला वर्गात थांबू द्या. तुमच्या लिंक भरायला, ऑनलाईनची कामं करायलाच शिक्षक गुंतून राहिला आहे, म्हणून विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. कमी पटाच्या शाळेवर 2 प्रशिक्षित शिक्षकच राहिले पाहिजेत, अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आजचा हा विराट अशा प्रकारचा मोर्चा आहे.
शिक्षकांच्या विविध प्रश्नावर आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जो मोर्चा निघालेला आहे, या मोर्चाच्या माध्यमातून कोणत्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आपण निघालेले आहात सर?
या ठिकाणी सर्वत्र आपले शिक्षक बांधव, शिक्षक बहिणी या ठिकाणी सर्वजण या पावसामध्ये उपस्थित राहिले आणि याच्यामध्ये शासनाने कुठंतरी लक्ष घातलं पाहिजे की प्रत्येक कोणतंही काम हे शिक्षकावर लादलं जातं आणि यासाठी आपला हा उठाव आहे. प्रत्येकसाठी जुनी पेन्शन असो, प्रत्येक कोणतं ना कोणतं काम हे शिक्षकावरच डिपेंड आहे आणि शिक्षकावरच लादलं जातं आहे. माझी शासनाला विनंती आहे की हे बाकीचे हे शैक्षणिक कामं शासनाने काढून विद्यार्थ्याकडे कसं लक्ष द्यावं. प्रत्येक गोष्ट ऑनलाईन, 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 व्हॉट्सअप या गोष्टी ठेवलेल्या आहे. यासाठी काहीतरी शासनाने ठोस निर्णय घेतला पाहिजे, एवढं बोलतो आणि मी थांबतो.
धन्यवाद.